नमस्कार मित्रांनो, मी प्रभू शुगन पुन्हा एकदा मी कोकणी ब्रो या यूट्यूब चॅनल स्वागत करते. तर आज आपण आलो आहे गावी आपल्या, आणि गावी आल्याच्यानंतर भावेश चव्हाण हा आपला मित्र आवाज येत होता, पण आपल्याला झोप लागलेली चांगली, कारण का सकाळीच आलो लो सात वाजता, त्याच्यामुळे मी उठलो नाही. पण तो आता घरी मला उठवायला आला आणि जस्ट निघालो आपण खाडीमध्ये. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपल्यासोबत आलेले आपला भाई, तर बघताय तुम्ही इकडे. तर आपण आज बांधून झालेले आपल्या पोगोल्यांना, आता आपण टाकतोय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढची व्हिडिओ नक्की दाखवतो. चला बाय. बघा आपली सुरुवात झालेली आहे आता पोगोला टाकायची. भावेशभाई टाकतोय आता. बघा अशा प्रकारे फेकली जाते पाण्यामध्ये आणि मग ती दहा पंधरा मिनिटांनी उचलली जाते, मग ते खेकडे आलेला असतो. आहे कर तो पण कालच आला गावाला आणि मी आज सकाळी आलो आहे. बघा तिकडे भावेश आहे. बघ कसे टाकायला लागतो, थोडे लांब लांब टाकायला लागते. इथे असे कोलबी प्रकरण होतं, ते आता बंद आहे. कोलबीला खाना टाकण्यासाठी असं ह्याचा उपयोग केलेला पुलाचा. बघा कसा बांधलेला आहे. आणि खाडीतला असा निसर्ग व्ह्यू सुंदर. मग येत आहे का कोकणात खेकड्यांना? बघा इकडे भावेश टाकतोय, तो बघा तिकडे पोगोले टाकतोय. तो आणि त्याचा मेवण्याला घेऊन आलाय. बघा बघा भावेश इकडे गेलाय. अशी टाकली जाते पोगोली. बघा इथे पाणी किती आहे, तो वरती आलेला आहे. बघा कसं पाणी भरतोय, भरती येते आता, भरतीला आलोय खेकड्यांना. बघूया किती भेटत आहेत. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहत. तर आता आपल्या पोगोल्या उचलायला आलोय इकडे.
Yes, this is two.
This is पगोली, this आपले पगोले बघा.
पकडी वाकडी.
बघा आपले जे आपले बघा खत्री माल आलेला आहे.
अरे
जोडा जोडा
हा बोल. ए
खटानेच खटाने तर हाताने
काय खड्डा देव.
अर्धी टाईट झाली नाही जाऊन. बघा जोडा बघा कसला आहे, साईज बघा आहे पण बरी आहेत, लागतील लागतील मोठी क्रॉस झाली पगोली, कारण का चार वर्षाच्या पगोली आहेत त्या, त्या झिजल्यात आता. आपल्या पहिल्याच पगोलीत पहिली भवानी झालेली आहे आपल्याला पण.
पण हो हुकर आहे ना,
हे बघा असं धरलेला मग कशी तिथेच झालंय. येऊ काय जा हे घेऊन हे घेऊन जात मध्ये
मोठा असता कसा हा. येस,
जा जा भाई जा. बघा जोडा जोडा
या या
इथे पण जोडा आलेला आहे आपल्याला.
घुसव पगुले. अरे पाला पाहिजे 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 थोड्यावर.
तो जाऊन पडला, तो पडला, पाहिजे तो पाहिजेस, दोन्ही पडली. तो बघ गेला, पकड अंगडन.
पकडला पकडला
गेला.
आणि जोडा जोड्यातले एकच भेटलेला आणि पगोले आपल्याला
पनव त्या पगुल्या.
बेकार बेकार म्हणजे बेकार.
याला काय पगुले तुझ्या पागल.
हॉलात त्यांना हॉल, त्यांना मोठी हॉला पडल्यात.
तर अशापुरती ठीक आहे.
बघा भावेश असते आपल्या पगोल्यांना नाव ठेवतोय, पनवते बोलते, पण त्या पनवतीत किरवा येतोय आपल्याला. साईज बघा, आपली सुरुवात झाली अशी दणदणीत कणकणाट. बघा मगाशी पाणी कमी होतं, तर आता पाणी वाढलेलं आहे. चल तिथे बिनांगड्यात होता ना चल, एक बिन अंगडावाला गेला आणि आता एक अंगडावाला भेटलेला आहे. आणि हा बघा खणखणीत आलेला आहे तिथे पण. शवण्या आलाय, शवण्या खणखणीत भेटलेला आहे खेकडा.
कुठं इथे आम्ही तर भावेश
बघा कसा येतोय पाण्यात, नास्ती जायला लागतो जेणेकरून रशी हल्ली नाही पाहिजे, खेकड्याला समजलं नाही पाहिजे आलंय. तो बघा आलाय,
तीन आज
खालून टाक पहिली.
तीन खेकडी भेटली,
तीन आली, तीन. कडक कडक.
ते पण एका
कोणी काढली नसतील आपल्या पगोल्या पनवते नाव ठेवलेलं, आपण तीन दिलेले आहेत. बाबा बघा हा पहिला माणूस आहे ना हा, हा बघा हा येतोय तो, हा पनवती बोललेला आपल्या पगोल्यानं, पण आपल्याच पगोल्याने काम काढलेलं आहे. तीन दिलेले, तीन. खूप खूप आभार तुमचे, मान्यवरांचे आभार. इथे आता लास्ट चव्हाण उचलणार आहे, त्याच्यानंतर मी उचलणार आहे, कारण का ते लोक त्यांचे उचलणार नाही, तिकडे दुसरीकडे टाकले तिकडे. हे आपली लास्ट चव्हाण उचलून देणार आहे. आणि हा बघ केवढा आलेला आहे,
तर क्रॉस होतात रे उचलताना.
कुठलंच त्या. हे बघा, हे बघा साईज बघा, साईज बघा, साईज बघा, कोणाला पण तो बघा गेला. आणि आपल्या पगोल्या बघा, बिकट बिकट, खूप गरीब परिस्थिती.
त्यांना आता रिटायर करायचा आलेला वेळ त्यांचा. हा लास्ट आहे सीझन त्यांचा, दोन हजार चोवीसचा लास्ट, आणि त्या रिटर्न होणार आहे आता. तुम्ही चव्हाण टाकतोय आपल्या पोगोल्या, त्याचे टाकून झाले तिकडे, ते तात्या टाकतायत, प्रकाश तात्या खसबे आहेत ते पण. आम्ही सर्व खसबीच आहोत. जानकारी आहे आम्हाला खाडीतली, भरती कधी असते कधी नसते ते सर्व आपण सांगू शकतो. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पुढचे व्हिडिओ नक्कीच बघा तुम्ही. बघा पाण्यात झाड नसलं ना तर ते असं करायला लागतो, जेणेकरून आपली पोगोली तिकडे दूर नाही गेलं पाहिजे. तो बांधलेला आहे तो आपल्याकडे पोयंडा म्हणजे थर्माकोल बांधलेला आहे, बुडाय नको म्हणून आपली पोगोली. निशाणी येते आपल्या पोगोलीची, त्याच्यावरून आपण पोगोली येऊ लागतो.
पगोल्या फाटल्यात का सांग.
मेन खसबीच्या पोगोल्या बघा, म्हणजे आपणच यूट्यूबर आपल्या पोगोल्या बघा चांगल्या होत्या, लॉकडाऊनमध्ये बनवलेल्या, म्हणजे किती वर्ष झाली बघा अजून आहेत. आत्ता आपण घेणार आहोत नवीन, मजिंदर मस्जिद बंदरला जाणार आहोत घ्यायला. तिथे पण ब्लॉग बनवायचा प्रयत्न करू आपण, टाईम भेटला तर करूच ब्लॉग. बघा असं तोडून बनवायला लागतो. आता एवढं पाणी आहे, आता थोडं अजून पाणी भरला की कमरेपर्यंत येणार. मग त्यांना आम्ही पाठीपाठी घेतो, जसं पाणी वाढणार तसं पाठीपाठी घेतो. चला आप आपल्या सर्व टाकून झालेले आहेत. भाईने आपल्याला मदत केलेली आहे. आता भावेश तिकडे टाकतोय, तर कंटिन्यू बघा. चला बाय. आणि एक आपल्याला डेलकी भेटली नव्हती बघा, तर आपल्याला भेटलेली आहे. सात आहे आपली.
निरीक्षण करतोय साहेबाचं.
बघा भावेश टाकतोय बघुली पाण्यामध्ये, आणि चव्हाण आपला इकडे दमलेला आहे टाकून, थोडा आराम करतोय. हे आपले तात्या प्रकाश बाबा आमटे पोगोले टाकतायत ते पण.
ते गेले कुठून? त्या वांदा नाही.
इकडनं आले अशा बांधानी. हा बघा भावेश
खड्डा बघते, खड्डा बघते.
किती पाण्यात किती पाण्यात टाकतोय बघा. इथे एवढं पाणी आहे, अजून पाणी वाढणार. चव्हाण आपला आराम करतो इथे, कारण का आपल्या पोकळ्या टाकायला त्यांनी मदत केलेली आहे. बघा कसा कोकणचा खाडीपट्टा निवा, एकदम सुंदर असा व्ह्यू. बघा त्या दिवशी आले होते तर इथे पगोली इकडे टाकलेली आणि किरवा इकडे होता आतमध्ये.
हा बाल नाही दिसत आहे इथं. एकच किरवा
आणि आता बघा मी बोललो होतो ना उपयोग, तर आज आपल्या पोरांनी उपयोग करतायत. चल
हा
रिस्की आहे कारण का दोन दोन जाऊ शकत नाही दोघं दोघं, कारण का तो बराच जुना आहे.
हा
हे बघा कसे त्याचे जंगलेत. हे बघा, हे बघा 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 या साईडला असं पाणी आहे, इकडे पण पाणी आहे आणि खोल आहे. आणि मी चालतोय आता, हलतोय गदागद हलतोय. बाबा राम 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 पोचलो. बघा ह्यानी तो पूल काढला ना, पोचलो मी एकदाचा. पूल पूल आम्ही गावठी माणसं. पूल असं दे खाडी झाल्याच्या नंतर असं द्यायला लागतो खादनागरी बाबाला.
घेऊ नको, इज्जत घालवशी. लांब गेला
तर हे बघा इकडे सुरुवात करते.
छोटा तांबोली सारखा किरवा असतो तो.
चल
पेरायला गेलो, पेरायला
चंबक बिस्किट खायला.
पेरायला बाबू काका.
आता आपल्या पोगोला टाकून दिले, तर थोडा टाईम घेण्यासाठी ब्रेकफास्ट चालू आहे. मारी विटा आणली. तर बघा आता उचलायची आपण सुरुवात करतोय. भावेशने टाकली पहिली, ती उचलतोय. आणि अशा प्रकारे बघा केवढा आला आहे. अरा रा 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 अरा रा रा.
आमच्या आमटे आहे.
बघताय तुम्ही साईज बघा, साईज बघा, आमट्याचा पोर आहे. इकडे बघा बघा असे टाकतोय बघा पहिल्याच ह्याच्यात. आणि असा खणखणीत आमट्याचा पोर.
पहिला गडी बाद, पहिला गडी बाद.
पहिली लागलेली खाडीला पनवती आमट्याच्या पोराच्या रूपात. हा खजबी आहे, पुढे चालतोय तो. हे बघा खाडीत आल्याच्या नंतर आपण पहिला खेकडा वेल्याच्या नंतर त्याचा आंगडा तोडून देतो
राव देवा पाटील आड्यासाठी
आणि सुखरूप आणले आणि सुखरूप नाही असं आम्ही बोलतो रोज दर टायमाला आल्याच्या नंतर. तर बघ चला पुढच्या चला पुढच्या या व्हिडिओ बघुलीकडे.
तू टाकू काढी.
तर बघा आता हे बघा असं पाणी इथे असते म्हणून हा बघा लाल लाल कडक कडक साईज बघताय तुम्ही, कडक आहे बघा. भावेशनी दोन टाकले होते तिथे, दोन ह्याच्यात पण आलेला आहे.
बाई हा करतो थोडा मध्ये नको घेऊ हा.
या साईडला की वरच्या साईडला? इकडं पाणी येते तिकडे टाक, इथे इथे टाक, पाणी येते तिकडे. बघा एवढे लांब टाकलेले आहे.
हा
खणखणीत खेकडा जबराट असा व्ह्यू बघा खाडीतला सुंदर.
नाही वावणार नाही पण
पाऊस नाही आहे त्याच्यामुळं मोबाईलमध्ये शूट करतोय. पाऊस असला तर आपण कॅमेऱ्यामध्ये करतो शूट. बघा कसं पाणी येतोय, पाणी बघा कसं येतोय.
उचला
आणि हा बघा जोडा जोडा दणदणीत. बघा साधा काम नाही, जोडा काढलेला आहे, आमट्याचा जोडा आहे.
तेवढा आहे ना म्हणून ना.
आणि काय ते बोलतात ते चिवडा आहे म्हणून ना जोडा आलेला आहे. चिवड्यानिमित्त जोडा, चिवड्याचा वास, चिवडा जोडा, चिवडा जोडा. बघा कसला टाकलेला आहे पगोल पाण्यात. आणि राव आणि रावस असा जोडा काढलेला आहे पोटावर.
इथून इथून पुढे घे मध्ये.
चार पगोलांमध्ये एक वाय गेलेली आहे, पण त्याचा भरपाव भेटलेला आहे. इकडे जोडा मिळालेला आहे, तो त्याचा इकडे आम्ही ॲडजस्ट केलेला आहे, नाहीतर हाल. आणि बोलल्या बोलल्या आमट्या नाही तर डांग्या आलेला आहे, पेटक आहे मोठी.
कुर्ली
बघा साईज बघा, हे बघा कसली मादी आहे. खणखणीत आहे बघा, खणखणीत. आणि चव्हाण यांनी पिशवी जमवण्याचं काम केलेलं आहे.
तुला अंदाज काय लागेल
कडक म्हणजे कडक एकदम पेटक आलेली आहे. मोहितेवाडीचा आहे, भावेश शिगुण यांचा मेवणा आहे.
नाही. मजा करायचं आहे.
हो.
वजन आली.
हम्म.
तो बघा आला आहे. खेकडा आहे काय,
नाही सांग
पानजवा आहे, ते घेत नाही आम्ही, मिंजा शेतात. हे बघा भाजी, ही भाजी आहे ना
ते टाकायची
ती आपली सुकट असते त्याच्यामध्ये टाकायची, जबराट लागते.
तलाव टाक, तलावात पकड,
आपण काढू नंतर मी दाखवतो तुम्हाला त्याची व्हिडिओ बनवून घरी गेल्याच्या नंतर.
तलाव टाक.
भाजी काढणार आपण तर तुम्हाला दाखवतो घरी गेल्यानंतर कशा प्रकारे बनवले जाते व्हिडिओमध्ये.
पाहिजे मग आता रे
भाजी सुकट टाकून बनवली जाते, एकदम जबराट लागते आणि गरम गरम भाकरी पाहिजे त्यासाठी.
काय
हा बरबरत ना.
दिसलं टाकायला बघा करडा कसा एक आंगड्याचा ढेंग्या भेटलेल्या ढेंग्या.
वरती आहे, वरती आहे घेऊन.
अरा रा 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 काय साईज आहे बघा. बघा कसला ढेंगे आहे.
कडक, एकदम कडक.
साईज दाखव, हातात पकडून साईज दाखव.
हो का, असा असला काही ढांग्या कडक.
किती मला फोटो आला
हा, आणि आपला तो आता तो जाते पिशवीत आणि माल काढलेला आहे आपल्या चव्हाण बाईनी.
दोघांचा घे. पिशवीत नाही बिलात. काय बोलत नाही मी.
तू काय बोलू? तर आपण पहिली उचललेली आहे, आपल्या हाताला काय नाही भेटलं, तर पुढची उचलूया. तेवढ्या चव्हाण उचलून दिलेला तेवढ्या भेटलेलं आहे. आपण भेटलेले आपल्याला स्टॉप करतो पर्यंत वरता पाणी वाढलेलं आहे
जोडी आलेली.
का, बिग बिग जोडी आलेली आहे कडक. तात्या घेऊन आले होता
हातात पकडा, हातात पकडा, हातात पकडा खेकडा.
बघा, त्यांना साईज भेटली चांगली.
मोठा कुठला असला तर हातात पकडा.
इकडे बघा, तर बघा अशा प्रकारे आपण बांधलेला आहे पहिला खेकडा. आता भावेश बांधतोय इथे, बघ इकडे भावेश,
काय तू काढताय
बघा कसा भावेश बांधतोय घंट्याच्या पोराला. आणि आपण बांधलेला आहे हा खेकडा, बघा कशी बांधली. आणि आपला तात्या पिसाळले आपल्यावर, आपण त्यांना खेकडे बांधून देतोय. पुढचे व्हिडिओ दाखवण्यात नाही येणार. तात्या घेऊन आले, एकटेच होते तिकडे एक साईडला गेलेलो. असा मस्तपैकी घेऊन येतात रावस. आपले पार्टनर आहेत ते, मग ते आता गावी स्थानिक झाले. खजबी
मोठा वाला असला तर हातात पकडा काका.
तर बघा मला जमलं नाही बांधायला, कारण का रश्या तात्याने आणल्या त्या डेंजर होत्या. भावेशला जमलेला आहे कसा, तर त्यांनी तरी बांधलेले ते बघा खेकडी. आपण एकच बांधला आणि तो आपण नंतर आपला कारभार सोडून दिलेला आहे. हे बघा साईज बघा कसल्या भेटलेले आहेत ते बघा, लाल अंगडा कडक एकदम आहेत. तर आपली सर्व तयारी आता झालेली आहे, इकडे पॅकअप झालेलं आहे सर्व. इकडे आहेत हे बघा तिघांची. आणि आपली गाडी रेडी आहे. बघा कशी गाडी काढायला आता आल्यावर तिकडनं येत आहेत तिघ जण. तर चला घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती भेटले आहेत ते. चला बाय.